श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 17 जानेवारी 2025 वार शुक्रवार आणि उद्या या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर ह्या संकष्टी चतुर्थी म्हटलं तर ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर हे संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करावं, वर्षभर पुण्य त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा पुरणारं हे व्रत आहे. त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ देखील या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर हे व्रत करण्याची अतिशय सोपी पद्धत जी आहे, त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ काय आहे त्याचे या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. 2025 सुरू देखील झालेला आहे आणि अनेकांनी बघा हे वर्ष विशेष आणि महत्त्वाचं मानलं गेलं आहे. अनेक अर्थी हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरे करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ती बघा अगदी उद्या 17 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे. अनेक गणेश भक्त हे संकष्टी चतुर्थीचं व्रत अगदी मनापासून करतात. आपापल्या श्रद्धेनुसार बघा भाविक संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतात. 2025ची ही पहिली पौष संकष्टी चतुर्थी आहे. तर चंद्रोदयाची वेळ कोणती, त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व काय आहे? तर गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहेत. ते बघा अग्रस्थानी लढणारा, त्याचबरोबर आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातला वाटतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचं व्रत करण्याची खूप बघा परंपरा आजही सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतं. अगदी बघा, अगदी श्रद्धेने करा. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत स्त्री, पुरुष, महिला, मुलं, मुली अगदी कोणीही हे व्रत करू शकतो. प्रत्येक संकष्टीला गणेश बघा, जे काही गणेश भक्त आहेत ते आपापल्या परीनं, आपल्या पद्धतीनं जे गणपती बाप्पांना त्यांची पूजाविधी करत असतात, व्रत करत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. हे व्रत केल्यानं विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो असं देखील म्हटलं जातं. तर बघा, संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला शुक्रवारी पहाटे 4:05 सुरू होणार आहे आणि शनिवारी 18 जानेवारीला पहाटे 5:30 समाप्त होणार आहे. तर या संकष्टी चतुर्थीचं व्रत हे काम्य व्रत आहे. हे व्रत फार पूर्वीपासून चालत आलेलं आहे. हजारो वर्ष हे व्रत बघा निष्ठेने पाळलं जातं. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. गणपतीला दुर्वा अर्पण करणं शुभ शुभ व फलदायी मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्यानं गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असं म्हटलं जातं. गणपतीला बुद्धीची देवता मानलं गेलं आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही असं देखील म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. त्यानंतर गणपती बाप्पांची षोडशोपचारे विधिवत पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतींच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचा पाठ बघा तो करावा. अगदी 21 वेळा आवर्तन करावं. किंवा बघा तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा.
यानंतर फुले अर्पण करावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. त्यानंतर जो काही तुम्ही प्रसाद केलेला आहे तो प्रसाद वाटावा व स्वतः देखील ग्रहण करावा. त्यानंतर बघा, रात्री चंद्रोदयाची वेळ जी आहे ती पाहावी. धूप दीप लावून चंद्राला अर्घ्य अर्पण करावं. अर्घ्य देताना म्हणजेच जल अर्पण करावं. त्यानंतर चंद्राची धूप दीप दाखवून आरती करावी. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊनच चंद्राला अर्घ्य द्यावं आणि त्यानंतर गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुलं दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे मोदक, लाडू हे असे जे पदार्थ आहे ते नैवेद्यासाठी आवर्जून केले जातात. जे तुमच्याकडे शक्य असेल ते दाखवायचं आहे आणि अगदीच शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावानं या दिवशी अथर्वशीर्ष म्हणावं किंवा कमीत कमी यूट्यूबला लावून देखील तुम्ही श्रवण केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर चंद्रोदयाची वेळ ही रात्री 9:32 असणार आहे. तर या वेळेत आवर्जून चंद्राची बघा पूजा जी आहे ती करायची आहे, चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतरच उपवास जो आहे तो सोडायचा आहे. असं केल्यानं संकष्टीच्या संपूर्ण व्रताचं जे फळ आहे, जे पुण्य आहे ते नक्कीच प्राप्त होतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.